नमस्कार, मी गजानन पाटील, IBC मराठीमध्ये तुमचं पुन्हा स्वागत. आज आपण कोल्हापूर जिल्हा विधानसभा निवडणुकीसंदर्भात बोलणार आहोत. म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यातल्या ज्या 9 जागा आहेत त्या 9 जागेच्या संदर्भात आपण आज विश्लेषण करणार आहोत. आणि ह्या 9 जागावरती खरंच महाडीक आणि बंटी पाटलांचं वर्चस्व आहे का ह्या 9 विधानसभाच्या मतदारसंघावर, हे सुद्धा आपण आज जाणणार आहोत. कारण जे स्वतःला आज कोल्हापूर जिल्ह्यात मुन्ना महाडिक असतील, महादेवराव महाडिक असतील किंवा इकडे बंटी पाटील असतील, हे स्वतःला जिल्ह्याचे नेते म्हणून समजून घेत आहेत आणि संपूर्ण जिल्ह्याभर आपलं जिल्ह्याचं नेतृत्व आम्हीच करतो आहे हे दाखवण्याच्या मनस्थितीत आहेत. पण हे सर्व होत असताना किंवा ह्या सगळ्या गोष्टी घडत असताना तिथल्या संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्याच्या मतदाराने त्यांच्या ह्या नेतृत्व त्यांना ते ह्या दोन नेत्यांचं नेतृत्व मान्य आहे का हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. कारण कालच राजकारणामध्ये मुन्ना महाडिकांची दुसरी म्हणजे तसं बघायला गेलं तर तिसरी फळी काल राजकारणामध्ये त्यांचं पदार्पण झालं. आणि त्यांचं पदार्पण व्हायचं कारण म्हणजे दक्षिणेतील जो उत्तरेतील जो उमेदवार आहे त्या उमेदवारीची मागणी केल्यानंतर खुद्द हायकमांड म्हणजे भाजपच्या हायकमांडांनी मुन्ना महाडिकांना त्यांच्या मुलाला थांबवण्यासाठी सांगितलं आणि त्यानंतर त्यांचा राजकारणामध्ये कशा पद्धतीनं मुन्ना महाडिकांनी सक्रिय सहभाग करण्यासाठी काल त्यांना व्यासपीठावरती आणलं गेलं होतं. निश्चित कृष्णराज महाडिक जाता जाता बोलले की बंटी पाटलांना त्यांनी ह्या एवढ्या वयात, लहान वयात मी चॅलेंज देतो, हे करतोय की कुठल्याही राज्यात कुठल्याही जिल्ह्यात किती माणसं गोळा होतात ते पाहायचं आहे. तर मी कृष्णराज महाडिकना किंवा महाडिक किंवा बंटी पाटील कुटुंबांना एक सांगण्याचं आवाहन करतो की तुम्ही निश्चित माणसं गोळा करून दहशत निर्माण करण्यापेक्षा कोल्हापूर जिल्ह्याचा जास्तीत जास्त विकास कसा होईल यावरती सगळ्यात मोठं लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे. विकास तुमच्या कुटुंबाबरोबर इतर लोकांचा विकास कसा होईल, ह्या जिल्ह्याचा विकास कसा होईल, जिल्ह्यातल्या गोरगरीब कुटुंबांचा कसा विकास होईल, रोजगाराची साधनं कशी उपलब्ध होतील, नवनवीन MIDC असं पंचतारांकित MIDC आहे, कागल MIDC असेल, हातकणंगले MIDC असेल, शिरोली MIDC असेल, तिथले जे महत्त्वाचे मुद्दे आहेत त्या मुद्द्याकडे आज दुर्लक्ष झालेलं आहे. आज जे काही कास्टिंग MIDCमध्ये येत होतं त्याचं आता प्रमाण घटलेलं आहे. तिथं आता रोजंदारीवर बाहेरून MP, UP, Bihar, Uttar Pradesh, Jharkhand किंवा आपल्या शेजारील राज्य कर्नाटक इकडून आपल्याला कामगारांना किंवा तिकडच्या कामगारांना बोलवून महाराष्ट्रातल्या किंवा कोल्हापूर जिल्ह्यातल्या युवकांना बेरोजगार करण्याचं काम कारखानदारी कशी करत आहे आणि याच्यावरती कुणाचं कशा पद्धतीने निर्बंध आहे किंवा वचक नाही आहे, ह्या गोष्टीकडं तुम्ही सगळ्यांनी लक्ष दिलं पाहिजे. निश्चित तुम्ही तुमच्या खुनशी राजकारणासाठी कोल्हापूर जिल्ह्याचं जर ते काय तुम्ही जे काय आता बोलण्याच्या माध्यमातून किंवा वादाच्या स्वरूपातलं तुमचं बोलणं आहे ते बोलणं तुम्ही थांबवलं पाहिजे. काल मुन्ना महाडिकांनी जाता जाता बंटी पाटलांच्या एकदम पूर्ण म्हणजे खोलीतच हात घातला म्हटला तरी काही अडचण नाही. ते मुन्नासाहेबांनी ही गोष्ट न करता महिलांच्याबद्दल निश्चित बंटी पाटील अर्वाच्य बोलले, पण महिलांच्यावरती बंटी पाटील बोलताना बंटी पाटलांनी देखील विचार करायला पाहिजे होता की कोल्हापूरची गादी ही सर्वप्रथम तिचा मान आहे आणि त्या गादीची सूनबाई म्हणजे ती आपली राणी, त्या गादीची राणी, त्या राणीला आपण जर ह्या शब्दात बोलत असेल तर हे सुद्धा बंटी पाटलांचं या ठिकाणी चुकलेलं आहे. मुन्ना महाडिकांनी तर त्यांचे पाक त्या गोष्टीचं पूर्ण विवेचनच करून टाकलेलं आहे. म्हणजे सांगायचं तात्पर्य आहे की कोल्हापूरचं राजकारण निश्चित कुठल्या मार्गाला चाललं आहे, की कोल्हापूरच्या राजकारणाचं बिहारी स्वरूप व्हायला लागलं आहे का, कोल्हापूरच्या राजकारणाचं एक दहशतीच्या वातावरणामध्ये निर्माण होत आहे का, कोल्हापूरच्या या दोन कुटुंबाच्या वादात निश्चित कोल्हापूर जिल्ह्याचा विकास रखडला आहे का. आज शिरोळसारख्या ठिकाणी म्हणजे कोल्हापूरचा शेवटचा मतदारसंघ शिरोळ तालुका या ठिकाणी कॅन्सरग्रस्त रुग्ण जास्त आहेत. तिथील पाणी जे आहे ते डबल टिबल फिल्टर करूनसुद्धा पिण्यायोग्य आहे. दुसरे इचलकरंजीचा आज पाणी प्रश्न आहे. आज कागल MIDCमध्ये पंचतारांकित MIDCला जागा कमी पडत आहे. आज शिरोली MIDCमध्ये घाणीचं साम्राज्य इतकं भयानक आहे, त्याचा प्रश्न आहे. कोल्हापूरमध्ये जयंती नाल्याचा प्रश्न आहे. कोल्हापूरला जे रस्ते किंवा अन्य काही गोष्टी, कोल्हापूरमध्ये वाढणारी गर्दी किंवा फुटपाथवरती वाढणारे स्टॉल्स, कोल्हापूरच्या ST स्टँडचे जे काही ST stand ज्या पद्धतीने पाहिजे ते ST stand आता अपुरं पडतं आहे. कोल्हापूरचा रेल्वे स्टेशनचा प्रश्न आहे, कोल्हापूर विमानतळाचा प्रश्न आहे, कोल्हापूर पाणी पुरवठ्याचा प्रश्न आहे. तसेच इकडं वरती जाल तर बिद्री ह्या भागात जाल तर तुम्ही कागल बिगल ह्या भागात जाल तर तिकडं शेतीला पाणी अपुरं पडतं आहे. म्हणजे काही ठिकाणी इकडे तुम्ही वारण्याच्या ह्या टापूत जाल तर वरती असं जरा सादळे मादळे इकडे गिरोडी पन्हाळा ह्या टापू तिकडं जाल तर तुम्हाला लक्षात येईल शाहूवाडी बिरवाडी ह्या भागात सिंचन योजनेचं प्रमाण कमी आहे. ह्या संदर्भात तुम्ही कोणी बोलायला तयार नाही. तुम्ही फक्त जे बोलत आहात आत्ता ते एक राजकारणाचं विश्लेषण तुम्ही निश्चित करतात. तुम्हाला प्रत्येकाला वाटत असतं की आपल्या पार्टीचा उमेदवार तिथं निवडून आला पाहिजे, आपल्या पार्टीचा तिथं विजय झाला पाहिजे. पण हा विजय होत असताना किंवा हा विजय खेचून आणण्यासाठी मतदारांच्या ज्या अपेक्षा आहेत, ज्या अपेक्षा गेले 30, 35, 40 वर्षात कुणीच पूर्ण केल्या नाहीत महाराष्ट्रात. म्हणजे कोल्हापूरचाच विषय नाही पण संपूर्ण महाराष्ट्रात ह्या व्यवस्था कुणीच पूर्ण केल्या नाहीत. ह्या व्यवस्थेकडे कोणी बघायला तयार नाही. आज 3.5 शक्तिपीठापैकी कोल्हापूरच्या महालक्ष्मी अंबाबाईचा पार्किंगचा विषय असेल, CPRचा प्रश्न असेल किंवा CPRमध्ये जी यंत्रणा कमी पडते त्या यंत्रणेचा विषय असेल, महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांचे जे ठेकेदाराच्या माध्यमातून जे भरलेले कर्मचारी आहेत त्यांचा परमनंटचा प्रश्न असेल, वीज बोर्डाच्या ठेकेदारांच्या भरलेल्या ठेकेदार कर्मचाऱ्यांचा प्रश्न असेल किंवा गोकुळसारख्या दूध संघाचा प्रश्न असेल. आज मुन्ना महाडिकांनी गोकुळचं इलेक्शन लढवलं किंवा बंटी पाटलांनी तो विजय साधून घेतला, तो साधून घेतल्यानंतर निश्चितच गाईच्या दुधाला त्यांनी दर वाढवून दिला का, हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. तर तुम्ही राजकारण करत असताना ह्या 9 विधानसभा मतदारसंघावर हाय व्होल्टेज ड्रामा करण्यापेक्षा तिथले ज्या विधानसभेचे जे स्थानिक मतदार आहेत ते त्याच्यावरती विचार करतील आणि त्याच्या संदर्भात ते मतदान करतील. निश्चितच शिरोळमध्ये आज राजू शेट्टींची युती झालेली आहे. त्यांचे जुने सहकारी उल्हास पाटील ह्या तिसऱ्या आघाडीतून ह्या ठिकाणी उभा राहिलेले आहेत. त्यांच्या विरोधात काँग्रेसनं पुन्हा उमेदवार दिलेला आहे. तसंच परत विरोधात शिवसेना बाळासाहेब ठाकरे गटाचे राजेंद्र यड्रावकर त्या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत. त्यातच नाराज झालेले पृथ्वीराज यादव असतील, हे सुद्धा पूर्वी भाजपचं काम करत होते, पण आता नाराजीमुळे ते दुसऱ्या गटामध्ये जाऊन काम करत आहेत. ह्या अशा सगळ्या गोष्टी घडत असताना या ठिकाणी खरंच बंटी पाटील किंवा मुन्ना महाडिकांचं वर्चस्व आहे का, हे सुद्धा या दोघांनी पाहणं गरजेचं आहे. कारण तिथले जे प्रस्थापित राजेंद्र यड्रावकर आहेत ते निश्चितच प्रस्थापित आहेत, कारण गेले 15-20 वर्ष झालं जयसिंगपूर नगरपालिका त्यांच्या ताब्यात आहे. ते या मतदारसंघाचं गेले 5 वर्ष झालं नेतृत्व करतात आणि नुसतं नेतृत्व करतात असं म्हणण्यापेक्षा ते गेले 5 वर्षात ह्या ठिकाणी ते 2 डाव मंत्रिमंडळात त्यांना स्थान होतं. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी होत असताना खरंच ह्या ठिकाणी मुन्ना महाडिकांचा आणि बंटी पाटलाचा करिश्मा चालू शकतो का, का उगाच व्यासपीठापुरते उभं राहायचं आणि जिल्ह्याचं नेते जिल्ह्याचं नेतृत्व म्हणण्यापेक्षा खरंच ह्या ठिकाणी त्यांचं काय प्रोग्राम आहे का? आज या ठिकाणून निश्चितच राजेंद्र यड्रावकरांचा विजय होण्याची शक्यता आहे शिरोळ तालुक्यातून. तसंच जर तुम्ही पुढं आलात तर हातकणंगले तालुका तुम्हाला भेटेल. त्या तालुक्यामध्ये बी हाय व्होल्टेज निवडणूक चालू आहे. त्या ठिकाणी सुजित मिणचेकर हे राहिलेले आहेत. तसंच वंचितमधून बी त्या ठिकाणी उमेदवार आहे. राजेंद्र आवळेसुद्धा, राजू आवळे हे सुद्धा काँग्रेसमधून राहिले आहेत. ह्या ठिकाणी सुद्धा शिवसेनेनं अपक्ष उमेदवार मिणचेकरांना उभा केलेला आहे उद्धव ठाकरे गटाने. मग ह्या ठिकाणी भाजपची पुन्हा सीट निवडून येण्यासारखे चान्सेस निर्माण झालेले आहेत. म्हणजे ह्या ठिकाणी तुम्हाला आता लक्षात येईल की दलित मित्र अशोक माने जे शिरोळचे शिरूरचे पुत्र आहेत ते हातकणंगले मतदारसंघातून इलेक्शन यावेळी लढवत आहेत आणि त्या ठिकाणी त्यांचा विजय होण्याचे जास्त चान्सेस आहेत. कालच शरद पवारांनी इस्लामपूर इचलकरंजीमध्ये फार मोठी सभा घेतली. सभेमध्ये फार काय काय सांगितलं. पावसात सभा झाली. पावसात सभा झाली याचा अर्थ असं होणार नाही, पण ह्यावेळी देखील इचलकरंजीमध्ये मधून आव्हाड्यांचं जे मजबूतीकरण आहे किंवा आव्हाड्यांचा जो गट पूर्वी महाडिकांना अटॅच होता तो आजही महाडिकांना अटॅचच आहे आणि महाडिकांच्या माध्यमातूनच ते त्या ठिकाणी राजकारण करतात. ह्या ठिकाणी आम्ही मान्य करेल की निश्चितच ते ताराराणी आघाडीच्या माध्यमातून पूर्वीपासून महाडिक घराण्याशी निकटवर्ती संबंध असणारे आव्हाडे या ठिकाणी ते ह्यावेळी तिथून विजयी होतील. पुढं तुम्ही तसंच पुढं आला तर दस्तूरखुद्द विनय कोरे वारणा म्हणजे वारणा पन्हाळा पन्हाळा वारणा पन्हाळा कडोली पन्हाळा विधानसभा मतदारसंघातून उभे आहेत. यांच्या विरोधात लोकसभेला ह्याच ठिकाणी त्यांचे विरोधक जे आत्ता उभं राहिले आहेत सत्यजित आबा सरुडकर यांना पुन्हा पक्षाने मेहरबानी म्हणून त्यांना तिकीट दिले. म्हणजे निश्चितच उद्धव ठाकरेंच्याकडं तिकीट द्यायला त्या ठिकाणी दुसरी व्यक्ती होती का नव्हती, का हे तिकीट बंटी पाटलांनी आग्रहाखातर आपल्या मावस भावाला द्यायला लावलं? ह्यासुद्धा गोष्टी जनतेने लक्षात घेतल्या पाहिजे की एका घराण्याशी तुम्ही किती दिवस निगडीत राहणार आहात, एका घराण्याच्या राजकारणाचं वर्चस्व प्रत्येक मतदारसंघात किती दिवस ठेवणार आहात. ह्या ठिकाणी विनय कोऱ्यांचं जे मधल्या काळात वारणा उद्योग समूह जो काय अडगळीला आला होता तो ह्या भाजपच्या सहकार्यामुळं आता ह्यावेळी व्यवस्थित आहे. म्हणजे इकडे तिकडे त्यांना आर्थिक सहाय्य झाल्यामुळे हे जनस्वराज पक्षातून विनय कोरे राहिले आहेत आणि विनय कोरे ह्यावेळी त्या ठिकाणी विजयी होतील. आता जसं जर खाली आला तर तुम्ही तुमच्या लक्षात येईल करवीर मतदारसंघामध्ये करवीरमध्ये हाय व्होल्टेज निवडणूक लागलेली आहे. कारण ह्या ठिकाणी करवीरमध्ये दोन विभाग गणले जातात, एक उत्तर आणि एक दक्षिण. तर उत्तर आणि दक्षिणमधनं ह्या निवडणुका होत असताना ह्या ठिकाणी अमल महाडिक आणि ऋतुराज पाटील यांची जिल्ह्याची लक्षवेधी निवडणूक ह्या ठिकाणी चालू आहे. पण ह्यावेळी मला वाटतं की निश्चितच अमल महाडिक ह्या ठिकाणी विजय हासिल करतील आणि त्यांचा विजय या ठिकाणी निश्चित होईल. पण आता राहिला विषय तो ज्या मतदारसंघासाठी इतका मोठा राडा झाला, बंटी पाटलांनी खुद्द दस्तूर खुद्द छत्रपतींच्या गादींना दम आहे का ह्या भाषेत जे भाषांतर केलं, ह्या गोष्टीचा जर तुम्ही विचार केला तर ह्या ठिकाणून राजेश क्षीरसागर आहेत, राजेश लाटकर काँग्रेस पुरस्कृत उमेदवार आहेत. त्यातच ह्या सगळ्या म्हणजे ह्या उत्तर कोल्हापूरमधून जे काही आता राजकारण घडणार आहे त्यातच मागील जे आमदार होत्या जाधव मॅडम, जयश्री जाधव मॅडम, त्यांनी एकनाथ शिंदे शिवसेनेच्यामध्ये प्रवेश केला आणि ह्या ठिकाणी राजेश क्षीरसागरांना त्यांची वाट मोकळी करून दिली. त्यानंतर तुम्ही तसंच पुढे गेलात तर केपींचे पुत्र राहुल पाटील आणि चंद्रदीप नरके यांच्यामध्ये ती फाईट होत आहे. या ठिकाणी चंद्रदीप नरके निश्चित पराभवाच्या छायेत आहेत, कारण गेल्याच वर्षी के पी पाटलांचं निधन झाल्यामुळे अजून तेथील मतदारसंघ हा भावनिक स्वरूपात केपींच्या पाठीशी राहिला आहे. तसंच तुम्ही वरती गेलात तर आंबेडकर आणि बिदरी कारखान्याचे के पी पाटील यांच्यात निवडणूक लागलेली आहे. ही निवडणूकसुद्धा हाय व्होल्टेज झालेली आहे, कारण हा मुळातच राधानगरी मतदारसंघ हा फार विखुरलेला मतदारसंघ, वाड्या वस्त्यांचा मतदारसंघ आहे आणि या वाड्या वस्त्यांच्या मतदारसंघामध्ये आंबेडकरांचं काम अत्यंत सामान्य कुटुंबापासून असल्यामुळे आंबेडकर ह्या ठिकाणी 100% विजयी होण्याचे चान्सेस आहेत. तर तसंच तुम्ही खाली कागलला आलात की जे पूर्वी राष्ट्रवादीचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जायचा, सदाशिवराव मंडलिकांच्यापासून शरद पवारांचा हुकमी मतदारसंघ म्हणून ओळखला जायचा, तेच आता कागलच्या हसन मुश्रीफ अजित पवार गटात राष्ट्रवादीच्या घड्याळ या चिन्हावर निवडणूक लढवत आहेत आणि त्यांच्या विरोधात भाजपचे जे घाडगे सरकारांचे पुत्र आहेत समरजित घाटगे, हे पूर्वी भाजपमध्ये होते, पण राष्ट्रवादीला ही जागा जाणार म्हणून त्यांनी पुन्हा शरद पवार गटात प्रवेश करून त्या ठिकाणी ते इलेक्शनला उभे राहिले आहेत. पण हसन मुश्रीफांच्या कामापुढं समरजित घाटगेंचं काम किती आहे का, या ठिकाणी बी बंटी आणि मुन्नांचं काय वर्चस्व आहे का, हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. कारण या ठिकाणी हसन मुश्रीफ हे जिल्ह्याचे नेतृत्व म्हणून त्यांनी ह्या आधी काम केलेलं आहे आणि ते वैयक्तिक स्वतः काम करत असताना कुणालाही दुखवणार नाही, कुठल्या जिल्ह्यातील कुठल्याही नेत्याला दुखवणार नाही, पदाधिकाऱ्याला दुखवणार नाही, या भावनेने त्यांनी ते काम केलेलं आहे. आज संपूर्ण महाराष्ट्रात जर बघितलं तर हिंदुत्वाच्या मुद्द्याखाली किंवा हिंदुत्वाच्या विचारधारेखाली एकमेव उमेदवार आहेत हसन मुश्रीफ की हे ह्या ठिकाणून लढत आहेत आणि ह्या ठिकाणून त्यांचा विजय हा निश्चित मानला जात आहे. त्यातच आज गडहिंग्लज आजरा ह्या भागातून, भुदरगड ह्या भागातून राजेश पाटील हे या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत आणि त्यांच्या विरोधात देखील शिवसेनेने त्या ठिकाणी उमेदवार दिलेला आहे भाजपने. पण निश्चित ह्या ठिकाणी हा मतदारसंघ अत्यंत विखुरलेला असल्यामुळे किंवा अत्यंत डोंगराळ भागात असल्यामुळे ह्या ठिकाणची सुद्धा निवडणूक ही ईर्षेची आणि चुरशीची झाली आहे. म्हणजे एकंदरीत ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही पाहिलं तर ह्या ठिकाणी कुठेही कसल्याही पद्धतीचा मुन्ना महाडिकांचा किंवा बंटी पाटलांचा नेतृत्व करण्याचं, जिल्ह्याचं जे नेतृत्व ते म्हणतात, तर हे जिल्ह्याचं नेतृत्व त्या त्या मतदारसंघातील लोकांना मान्य नाही, कारण त्या जिल्ह्याचं मतदारसंघाचं नेतृत्व करणारे हे तिथले स्ट्रॉंग नेते आहेत आणि ते त्यांच्या स्ट्रॉंग नेतेपणामुळे ते त्यांचं नेतृत्व करत आहेत. म्हणजे उगाचच उठायचं आणि एकामेकाला शिव्या द्यायच्या, ह्या परास कोल्हापूर शहराचा कसा विकास होईल हे दोन्ही नेत्याने पाहिलं पाहिजे. आणि जिल्ह्याचं नेतं होण्यापेक्षा तुम्ही तर राज्याचं नेतं व्हा आम्ही असं म्हणतोय, पण जिल्ह्याचं नेतं होण्यापेक्षा तुम्ही विकासाचं नेतं व्हा आणि कोल्हापूर शहराचा विकास इतक्या झपाट्याने करा की कोल्हापुराची बारामती कशी होईल आणि कोल्हापुराचं पुणे कसं होईल हे पहा, जर कोल्हापुराची बारामती जर पुणे झालं तर कोल्हापूरच्या साईडला लागून जे जिल्हे आहेत, रत्नागिरी असेल, इकडे सांगली असेल, इकडे पल्याड बेळगाव जिल्हा असेल, संपूर्ण भागातील परिसराचं डेव्हलपमेंट होईल. कारण कोल्हापूर भविष्यात आपल्यासाठी एक पर्वणी असणार आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे जसं डेव्हलप झालं आहे, विदर्भामध्ये जसं नागपूर डेव्हलप झाले, मराठवाड्यामध्ये जसं औरंगाबाद डेव्हलप झाले, तसं पश्चिम महाराष्ट्रातली ही अनेक शहटी, कोल्हापूर सिटी ही डेव्हलप व्हावी. आणि या डेव्हलपपणासाठी या दोन नेत्यांनी आपला जो काय झगडा आहे, जो काय वाद आहे, तो वाद एका साईडला ठेवून निश्चितच ह्या ठिकाणी कोल्हापूरच्या विकासाकडं लक्ष केंद्रित केलं पाहिजे. आता मी तुम्हाला ह्या गोष्टी सांगत असताना तुम्हाला मी निकालाची एक बाजू सांगितली, पण ही निकालाची बाजू हा सर्वे केल्यानंतरची बाजू आहे आणि हा सर्वे आम्ही 15 दिवसापूर्वी केला होता. या 15 दिवसाच्या सर्वेमध्ये आमच्या असं लक्षात आलं की मुन्ना महाडिक आणि बंटी पाटील हे फक्त शहराचं राजकारण करू शकतात, हे जिल्ह्याचं राजकारण करू शकत नाहीत. कारण हे जिल्ह्याचं राजकारण करण्यासाठी जिल्ह्यातील त्या विधानसभा मतदारसंघातील मतदारांचं लक्ष केंद्रित अनुभवणं गरजेचं आहे. एखाद्या बँकेचा संचालक झाला, एखादा दूध संघ डेअरीचा संचालक झाला, याचा अर्थ त्यांनी जिल्ह्याचं नेतृत्व केलं असं म्हणता येणार नाही. त्यामुळे त्यांनी डेअरी कशी चांगल्या उत्तम पद्धतीने चालेल, KDC bank कशी उत्तम पद्धतीने चालेल, महानगरपालिकेचा जो काही थकीत बोजा आहे तो कसा नील होऊन एक नंबर चालेल, CPRचं कसं डेव्हलपमेंट चांगलं होईल आणि निश्चितच ह्या महाराष्ट्रातील जनतेला एक संदेश जाईल की कोल्हापूरमध्ये इलेक्शनपुरतं मर्यादित ह्या गोष्टी असतात, इतर वेळी आम्ही सगळी एक होऊन कोल्हापूरचा विकास किती झपाट्यानं होत आहे हे दाखवण्याचा प्रयत्न तुम्ही का करत नाही आहे आणि तुम्ही आमच्याकडून का होत नाही? तुम्ही ऊस दरासंदर्भात आज तुमचे मुन्ना महाडिकांचा बी कारखाना आहे, बावळा कारखाना महाडिक कुटुंबांच्याकडेच आहे, आज गगन बावळ्यांचा कारखाना यांच्याकडे आहे, आज जिल्ह्यातल्या प्रत्येक KP पाटलांच्याकडे कारखाना आहे, चंद्रदीप नरकेंचा कारखाना आहे, राहुल पाटलांचा कारखाना आहे, इकडे यड्रावकरांचा कारखाना आहे, सारे पाटीलांचे चिरंजीव गणपतराव पाटील उभारले आहेत त्यांचा कारखाना आहे, इकडे वरती जाल तर कागलला समरजित घाटग्यांचा कारखाना आहे, हसन मुश्रीफांचा कारखाना आहे, त्याच्यावरती गेला तर तुम्हाला भुदरगडला राजेश पाटलांचा कारखाना भेटेल. म्हणजे सगळ्या लोकांचे साखर कारखाने आहेत. ह्या साखर कारखान्याच्या माध्यमातून तुम्ही ऊसाला 3600 3700 रुपये भाव का देत नाही आहे? का शेतकरी हे सगळे शेतकरी हे इथले जे मतदार आहेत ते शेतकरीच आहेत आणि ते मतदारच तुम्हाला मतं टाकतात आणि हे मतदार कशा पद्धतीने यांना ऊसाचा दर मिळेल आणि कशा पद्धतीनं ह्यांचं कुटुंब व्यवस्थितरित्या चालेल, यांच्या कुटुंबात अडचण निर्माण होणार नाही, ह्यांना शेती करताना अडचण निर्माण होणार नाही, ह्यांना उद्या दोन पैसे मार्केटमध्ये खर्चताना मागं पुढं पाहता येणार नाही, त्यांच्या शेतकऱ्याच्या जीवावर संपूर्ण मार्केटामध्ये जे काही मार्केटमध्ये आहे ते सुधारलं जाईल. ह्या गोष्टी तुम्ही का करत नाही? तुम्ही राजकारणाचं भाजप आणि काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना उबाठा, शिवसेना एकनाथ शिंदे, मनसे ह्या गोष्टी करण्यापेक्षा निश्चितच तुम्ही शेतकऱ्यांना भाव द्या, शेतकऱ्यांचा विषय संपवा. शेतकऱ्यांचा नेता जो लढणारा राजू शेट्टीला तुम्ही सगळ्यांनी संगनमतान कारखानदारवाल्यांनी पाडलं, त्याच्या विरोधात रणशिंग फुकलं. इकडे आमचे सांगलीचे जयंत पाटील यांनी तर त्याचा इतका मोठा मुद्दा उपस्थित केला होता, नागवे पाहिजेत का भगवे पाहिजेत. आणि आज जयंत पाटील भगव्याच्या विरोधात का बोलत आहेत? का त्यावेळी नागवे आणि भगव्याचा विषय काढला होता? आज जयंत पाटलांना का असं वाटतंय की राजू शेट्टी पडले पाहिजेत? राजू शेट्टींना पाडण्यासाठी जे काही साखर कारखान्याची लॉबी आहे, मग त्यामध्ये महाडिक असतील, पाटील असतील, मुश्रीफ असतील, आवाडे असतील, ह्या सगळ्यांनी संगनमताने येऊन त्यांना पाडलं. कारण शेतकऱ्याचा नेता मोठा नाही झाला पाहिजे हे धोरण बी तितकंच मोठं शरद पवार असतील किंवा काँग्रेस असेल, भाजप असेल किंवा देवेंद्रजी फडणवीस ह्यांच्या सगळ्यांचंही आहे. त्यातच ह्या मुद्दा मुळात मुद्दा कोल्हापूर जिल्हा हा पुरोगामी विचाराचा जिल्हा आहे आणि पुरोगामी विचारसरणीचा जिल्हा असल्यामुळे ह्या ठिकाणी भाजपाला जास्त रुजवण्यासाठी फार कष्ट करावे लागले, काँग्रेसला या ठिकाणी कष्ट करावे लागले नाहीत. मग ह्या 35-40 वर्षात काँग्रेसने ह्या ठिकाणी विकास का केला नाही? का यांना असं वाटायला लागलं की आम्ही विकासापासून कोल्हापूर शहराला दूर ठेवलं? म्हणून म्हणतोय की कुणाचं नेतृत्व जिल्ह्यावर भारी आहे असण्यापेक्षा तुम्ही सगळी एकत्र येऊन कशा पद्धतीने जिल्ह्याचा विकास होईल, जिल्ह्याचे नेते म्हणून घ्यायची जितकी आतुरता तुम्हाला आहे तितकंच जिल्ह्याचा विकास करण्यासाठी तुम्हाला आतुरता असली पाहिजे. रस्ते असतील, MIDC असतील, बेरोजगारांचा प्रश्न असतील, शैक्षणिक सुविधा असतील, लहान मुलांचे प्रश्न असतील, अपंगांचे प्रश्न असतील, अनाथांचे प्रश्न असतील. का आपल्याला वाटतं की आपल्या गाडीच्या पुढं आपण तर आपल्याला का असं वाटतं की आपल्या पुढं कोणी जाऊ नये आणि आपल्या मागं कोणी राहू नये? तर असं न करण्यापेक्षा सगळे एकत्र येऊन कोल्हापूर जिल्ह्याचा चांगला विकास केला पाहिजे, कारण विकास महत्त्वाचा आहे. कोणी उमेदवार निवडून आला आणि कोणी उमेदवार पडला तर विकासापासून शहर किंवा जिल्हा वंचित राहता कामा नये. विकास हा आणि शेवटी केंद्रात ज्याचं सरकार आहे तोच निधी देणार आहे, त्यामुळे केंद्रातल्या सरकारला धरूनच राज्यातलं सरकार असलं पाहिजे आणि केंद्रातल्या सरकारला धरून राज्यातलं सरकार असेल तर विकासाला कोणत्याही प्रकारची अडचण आपल्याला निर्माण होणार नाही. आणि अडचण निर्माण नाही झाली तर निश्चितच या जिल्ह्याचा विकास होण्यापासून किंवा विरोधकासनी किंवा सत्ताधारासनी जे काय फंड आहेत ते देण्यापासून महाराष्ट्र सरकार असेल किंवा केंद्र सरकार असेल थांबणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.